तर नमस्कार मित्रांनो, आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि आमच्या मॅडम बनवणार आहेत मसाले दूध.
चांगली तयारी करून दिली आहे. आणि आम्ही नाही, मी नाही, मी तिला सगळी तयारी करून दिली. ही बघा, काजू बदाम चिरले.
ए, काय नाही.
ए, नाही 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 बाबा, मला सांगू नको. आणि ही भारी केलेलं आहे वेलची आणि काजू बदाम.
तुला तर पण. आणि साखर.
साखर टाकली घेत मग बारीक होण्यासाठी साखर टाकली.
हा, मग कोण सांगायचं?
आणि पेढे.
तर मसाले दूध मध्ये आहे ना, ह्या सगळ्या सामग्रीपेक्षा हे ना जास्त चव येते.
पेढा पेढा. तर सगळ्यात झालंय असं की सगळं सामान आहे, फक्त केसर नाहीये, ती विसरून गेलो आम्ही आणायचं. तर बिना केसरचं दूध आज आम्ही करणार आहे.
हो, ठीक. सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का?
डोळ्यात दीप.
आश्चर्य असं वाटतं की कधीच चंद्र असा दुधात दिसत नाही, पण आज कोजागिरी पौर्णिमेला चंद्र असा दुधामध्ये दिसतो.
पण मला एक सांग, दुधामध्ये दिसतो हे मान्य आहे, पण कोणी ती असं ट्राय केलंय का? फक्त कोजागिरी पौर्णिमाच बघितला दिसतोय असं आधी मध्ये कोणी ट्राय केलंय का?
हा, वहिनीने केलं की वहिनी म्हणलं की
मला नाही माहिती बाबा, मी कधी ट्राय केलं नाही.
आपण एखाद्या पौर्णिमेला बघू, नाही तर जवळ चंद्र. आणि मी तुम्हाला एक सांगते, चंद्र जे असं इतका भारी आलाय, कर नाही तर मोठं.
ह्यात करू ना का ह्यात करू?
आणि चंद्र तर इतका भारी आलाय, तुम्हाला एक आहे ना, आयफोन मध्ये पण फोटो काढलेला, पण हे गर काढ ग. तर आयफोन मध्ये पण आम्ही फोटो काढलेला, पण ह्याच्यामध्ये इतकं किती 30 एक्स झूम होऊन इतकं भारी म्हणजे असं चंद्राचा फोटो दिसत होता. तुम्हाला दाखवते.
कुठं दिसतंय?
तर आता हे तुम्हाला वाटतं बघा, खरं चंद्र इकडे लाईट दिसायली, कसला भारी दिसतोय. वाटतंय की नाही असे नकली असल्यासारखं, पण ही ओरिजिनल आम्ही मग असे फोटो काढलेला आणि 30 एक्स न काढलेला ही फोटो, त्यामुळे कसलं भारी, मला तर आश्चर्य वाटायला.
हे तारे तारे दिसते ती.
तर ही असती क्वालिटी.
नकली दिसते, नकली दिसते.
हा,
आणि हे असं नाही का, असं थोडे छोटे स्टार असले सगळं दिसतंय मध्ये मध्ये.
आधी थोडं आपण दूध गरम करून घेऊ. आम्ही ही स्पेशल मसाले दुधासाठी दूध आणलेलं आहे आणि ही रोजचं घरातलं असतं. रुपयानं आणलेलं दूध. ह्यात आणि ह्यात काय फरक आहे का? सेमच आहे ना, फक्त ह्याच्यावर साय आली, ह्याच्यावर आत्ता हे ठेवलेलं. तर आमची चालू आहे दुधाची तयारी. तर हे काजू बदाम आले, तिनं तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये तिनं.
ए तांब्या जायफळ घेऊन ये.
तर असं कोणी सुद्धा करत नाही, फक्त मी करू शकते.
तर हे बघू शकता तुम्ही, तूप मम्मीनं घरी केलेलं तूप आहे.
आयु
आयु म्हणले.
बंदच केला मी गॅस.
आणि चिव्या झालाय पागल, जायफळच मागायले येड्यावणी. काय झोपायचंय काय? तर ते थोडस टाकायचं असतं जायफळ. मगापासून 4 वेळा नेलं.
ए मी ना भाऊ चिकन टाकलं तिथं मला खायचं.
ए का? तर हे बघू शकता, चिकी आली आणि देवाला दाखवायच्या आधीच तिनं काम केलेलं आहे, काम केलेलं आहे.
टेस्ट करायला घेऊन आले.
इकडे इकडे तुला जायफळ खाऊ घालते इकडे.
तर बघू शकता. ए नको, ए, ते चांगलं नसतं नुसतं जायफळ. आहे मसाले दूध गरे बासले घालू नको.
अगं लय नाही घातलं खरे, बारीक करायचं होतं पण मला माहित नव्हतं.
तर तुम्ही कसं मसाले दूध करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे आम्ही मसाला करून घेतलेला टाकत आहे. गौरी लय गोड होईल साखर, आता टाकूच नको, टेस्ट करून टाक जरा.
पेढे टाकल्यावर अजून गोड होईल ना.
हा मग तेच मध्ये
मग आपण दूध वाढवू परत. सकाळी पण दूध मसालेच पिऊ.
तुम्हाला गौरीचे रेसिपीचे ब्लॉग बघायला आवडतील का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
साखर काय नाही. ए मला रेसिपी मला काय बनवता येत नाही.
तर आमच्या मॅडमला सगळ्या भाज्या वगैरे करता येतात, फक्त चपाती सोडून. चपाती तिचा वीक पॉइंट आहे. कणिक मळायला लावली 4 चपात्याची तर तासाभर
मळत बसले.
चुरा करून टाकायचे मॅडम. तर बघू शकता.
मी तर काय म्हणते एका पातेल्यात घेऊ आणि सगळं ही करू मिश्रण ती आणि ही करूया.
तर मॅडमने आपूट पेढे टाकलेले.
ए अगं इडी झाली का? असं तोडून तोडून टाकलं ती.
तर पेढे टाकल्यानंतर ह्याचा कलर पण वेगळा होतो आणि टेस्टला एकदम भारी. तर मॅडम जुगाड करायले. बस बास झालं.
पिते आता दूध. थांब ना.
आधी पेढे हे करायला पाहिजे होते. सगळे पेढे लय होतील हा.
अगं इडे का? काय मसाला नसतं तर पेढे ही झालं असते, पण ती रबडी झाली असती. पेढा रबडी.
तर तुम्ही पण अशा पद्धतीने कधी दूध केलंय का? आणि नुसतं पेढा आणि दूध तर इतकं भारी लागतं, लय भारी लागतंय.
बस की एवढे पेढे.
घ्या अजून नाही तर, कारण का 1 लिटर दूध आहे, त्यात चंद्र तर दिसला पाहिजे.
अगं बाई अजून ती टाकायचंय, अजून घट्ट होईल लय.
बघू आपण आधी थिकनेस कसा होतोय. थोडं आम्ही दूध आटवणार आहे, आठवलं की अजून छान लागतं.
दूध मसाला
तर बघू शकता हे आता अशा पद्धतीने झालेलं आहे. तर हे मिक्स करून टाकलेलं आहे.
थोडे हळद टाकूया ना.
हळद टाकतच असते, त्याला पाहिजे असतंय. रे ऊ. तर मॅडमने अजून परत पेढे टाकलेले आहेत. तर आम्ही किती पाव किलो आणले ना, पाव किलो पेढे आणलेले, त्यातले एवढे राहिले.
वैशूच दिलं ते थोडं.
तरी वैशुदीला अजून थोडे दिले. म्हणजे तुम्ही अंदाज लावू शकता किती टाकले असतील. साखर टाकली की नाही?
टाकली साखर, पहिल्यांदा साखर टाकली मी.
तर बघू शकता कलर किती छान आलेला आहे, मस्तच एकदम. अजून हे आठवल्यानंतर ना भारी अजून दिसत. तर मॅडम हळद टाकणार, थोडं टाकाय पाहिजे, टाकशील कडू लागल, सगळी चव घालवशील.
लय घट्ट नकोच करायला कारण
हा बस. तर हळद टाकलेलं आहे.
बस एवढा कलर येईल वाटतंय तुला कलर येईल?
कलर यायची गरज नाही, आता पेढ्यांचा कलर येतच आहे त्यात. तर चला आता आपण डायरेक्ट आता चंद्र दिसल्यानंतरच भेटूया.
चंद्र दिसल्यावर भेटू. काढा द्यावं लागतं.
कधी आता 10वी झाली ना, 11वीच्या वेळेस करावं लागतं बघा.
तर कुठं जायचं?
आणि 10वीच्या शाळेत
आता कुठं जायचं? आता तिकडे निघले बघ बाहेर. हे टेरेसवर गेले बघू, टेरेसवर गेले.
छान केलंय.
ड्रायफ्रूट जास्त टाकले.
गाडी लावतो
पडतंय
दिसतंय का ग?
लाईटीमुळं मध्ये
ती रे.
त्याला हे आलंय
बघ.
फेस आलाय ग.
फेस आलाय.
ते गांधारात म्हणे, म्हणून तिला म्हणतो तिथं चल म्हणून.